जाऊन उद्धव ठाकरेंनी केलंय, रामदास कदमनी नाही, रामदास कदमनी नाही. मुद्दाम सांगतो आपल्याला. नेमकी गद्दारीची व्याख्या अनेक लोकांना कळली नाही, कदाचित समजली नाही. आज उद्धवजी ज्या रस्त्याने चालले ते शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला शांती लागेल का ते बघून? शिवसेना प्रमुख ज्या वेळेला वरनं खाली बघत असतील, साहेबांचा आत्मा तडफडत असेल की माझा मुलगा कुठल्या रस्त्याने चाललाय, मी काय केलं, याचं काय चाललंय, याचं काय चाललंय. आणि म्हणून एक गोष्ट मला निश्चितपणे सांगायला हवी, ज्यांनी भगव्याची बेमानी केली, गद्दारी केली, ज्यांनी भगवा झेंडा जाळून पायाखाली तुडवला, तो माणूस निष्ठेची व्याख्या करतोय, निष्ठेची भाषा कोण गद्दार? आणि म्हणून आपल्याला एवढं सांगतोय, मी सन्माननीय सेवकेला तेच सांगितलं की आपण या भगव्या दिंडीमध्ये सामील व्हा.